Ulhasnagar महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या या प्रभाग क्रमांक 2 मधील अनेक बेकायदा बांधकामं सुरू आहेत. हे सदर जे बेकायदा बांधकाम आहे ते यामध्ये प्रभाग अधिकारी मनीष शिवरे यांना देखील गाफील ठेवून काम करण्यात येत आहे. सोबतच अनेक जे बीट मुकादम आहेत, या बीट मुकादमांचं देखील ते ठेकेदार ऐकत नाही, कारण अनेक वेळा त्यांचे जे सामान होत असतं, बांधकामाचं जे सामान असतं ते उचलून घेऊन आणण्यात जात येतं, परंतु ते परत घेऊन जातात आणि राजकीय दबाव तंत्राचा वापर करून ते उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रभाग अधिकारी असो किंवा उपायुक्त असो किंवा अतिरिक्त आयुक्त असो, यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा त्यांनी भीती राहिलेली नाही. त्यामुळे आता हे बेकायदा बांधकाम हे सातत्यानं सुरू आहे. सध्या प्रभारी आयुक्त असणारे जमीर लेंगरेकर देखील या सर्व बेकायदा बांधकामावरती निर्बंध घालण्यास अपयशी ठरले आहे असंच काही दिसत आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे हे बांधकाम सुरू आहे. कॅम्प नंबर 3 येथील कालीमाता मंदिरच्या पाठीमागे असलेली ही जी दोन बांधकाम आहेत ही सातत्याने सुरूच आहे. याच्या आधी देखील अनेक बांधकामं तिथे करण्यात आली आहेत. सोबतच निजाम बिल्डिंगच्या समोरची ही जी इमारत आहे, ही जी बेकायदा बांधकाम आहे, येथील झाड तोडण्यात आलं. झाड तोडून त्याच्यानंतर परत हे बेकायदा बांधकाम केलं. सोबतच रमाबाई टेकडी तिथे जवळच्या पास ऑर्डनन्सची जी भिंत आहे तिथे हे 4 माळ्याचं टीजी बेकायदा बांधकाम सुरू आहे. या सगळ्या बांधकामावरती कारवाई होणार आहे की नाही हा एक प्रश्न जनतेमध्ये उपस्थित होत आहे.